My channel. आणि आज मी आलो ते म्हणजे सावंतवाडीच्या नारायण मंदिरात. का तर आज आहे रामनवमी आणि तुम्हाला सगळ्यांना पण रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे स्पीकर आणि लावले आणि आता सावंतवाडीत रात्री म्हणजे संध्याकाळी खूप जास्त कार्यक्रम आहेत म्हणून ते स्टेज पण घातलं. आणि आता मी चाललो ते म्हणजे आत. आत आलो आणि इथे जन्म व्हायचा आहे आता. आणि इथे प्रेम राम सीता आणि इथून असं दिसतं म्हणजे हे बघा गणेशजी. आणि इथून असं मंदिर आहे. आणि आता मी जाते, हे बघा इथे रांगोळी पण काढली आहे, इथे पण काढली आहे रांगोळी.
अवतार बाळा जो जो रे या ग रक्षुनिया अवधारा.
ही पण आली आहे, बघा ताई पण आली आहे. आणि आई आता तिला रांगोळ्या दाखवते. ही एक आणि ती एक. Hi guys. आणि हे पूर्ण मंदिर हे मी तुम्हाला तसं आधी दाखवलंच आहे. हे बघा आणि असंच आणि एक मंदिर पण आहे तिकडे. थांबा तुम्हाला आता दाखवतो. हे बघा तिकडे तसं एक मंदिर आहे तळ्याच्या त्या साईडला आणि तिथे पण आज राम जन्म आहे. जाता जाता आम्ही जाऊ तिथून. इथून ते म्हणजे मोती तलावाचा व्ह्यू बघायला. हे बघा इथून मोती तलाव खूप क्लिअर दिसतोय पूर्ण. आणि ते बघा. आणि हा रोड जिथे हे मंदिर आहे, हा रोड तुम्हाला माहित असणार. इथे जास्त तर कॉम्पिटिशन आणि असतात. आणि इथे खूप जोर जोरात गाणी चालू आहेत. हे बघा इथे नाटक आणि असणार संध्याकाळी. तर संध्याकाळी पण आम्ही येऊ तेव्हा दाखवतो सगळं.
चालतो जलगती मान मुरळीतो
दुसऱ्या साईडला आलोय. हे बघा, इथे पण राम जन्म आहे, आता झाला असणार. हे बघा समोर राजवाडा. हॅलो, हे दुसऱ्या मंदिरात जे मी तुम्हाला दाखवलेलं ते. आणि हे बघा आलोय आणि इथे खाली उतरून असं नमस्कार करावा लागतो. हे मंदिर कसं हल्लीच झालंय. हे बघा, हे मी तुम्हाला टाइम झालाय आणि मी आता इथे आलोय. पोलीस पण आहे तिथे. संध्याकाळचे वाजलेत 5 आणि आता आम्ही पोहोचलो ते म्हणजे रॅली कारमध्ये. हे बघा, आणि इथून असा व्ह्यू आहे. हे मंदिर आणि इथे आता मूर्ती लावली आहे. हे बघा हार आणि इथे पाण्याची बॉटल आणि आहे बुंदी बुंदी. आणि हा एक व्ह्यू आहे बघा. आणि ही आहे गाडी.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको। शिवाजी महाराज की जय।
सेतु बांधा रे सागरी, सेतु बांधा रे सागरी, सीतावर रामचंद्र की जय. सेतु बांधा रे, सेतु बांधा रे.
रामनवमीचा कार्यक्रम आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मी भेटतो तुम्हाला असेच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.